60 रुपये डबल झाले.
61.
61 रुपये.
किती आहे?
9 9.
65.
6 2 का 5?
6 5 कर.
6 5.
वरून कसं वाटते कापून बघा.
अरे नको फाडू.
ते म्हणते कापून बघा.
अरे कापले मग पडले नाही का?
बरोबर कापले बाय.
मग पडलं होतं का?
हा तू हे चांगली शिवून उलटी मार लगेच.
हे बघा.
इकडची का?
हा, इकडे.
चला किती झाले?
65 रुपये.
6 5 5 झाले.
6-2 झाले, 6-2.
किती?
6 5 झाले माहिती.
हा 65 रुपये.
हे बघा.
6 8 झाले.
हात टाकून दे जरा गळ्यात, बरं वाटतं, वजन वाढतं
6 8.
68 रुपये.
तुझ्या गळ्यात हात टाकलं.
69 कर.
71, 9,
हे किती?
73.
73,
पाच कर असेल, पाच.
नऊ में पाच.
75, 76,
76.
हो, चार ही रही. गंड काय पावते?
चार आहे ना?
हा
गाडी नवर आता. वरून कसं दिसतंय?
77, 80.
80 करावं लागेल.
दोन दोन घ्यायचे का?
काय मला काय मी केलं.
किती आपलं बघा.
बरं, पोकळ का?
काय फोकाळे फोकाळे बोल.
मग मी काय करू?
शेट बोकाळे.
काय करू? 81 निवडला असं काय करतो?
बरं, 81 शब्द निघाला तर निघाला.
81 तोंडाने बोल. 82, 83.
अण्णा, तो कोणाचे शब्द पाळले तुला कोणी काय पैसे नाही
दोन टाका, दोन दोन घे.
तो बोलत राहते.
देणार.
90 रुपये.
हे बघ 90 रुपये.
दोन दोन दोन.
ए.
नाही, याची भेटी द्याला नाही.
दोन द्या ना. द्या ना, 90 वाल्या.
काय करू?
काय?
90 रुपये. हे बोलायचं का? खडे खडे, अय खडे खडे गेला का? 90 रुपये अश्विन.
हे
82 रुपये.
कीड दे, कीड दे, कीड दे.
उनी करा चला.
90 डबल झाले 90 या दोघांचे.
किती राहिले रे?
16.
8 कर असेल.
हा चला 8 राहिले. ए तुला बोलायचं का? हा 90 त्याचे बी आणि तुझे बी, दोघं बी बोललेले उन्ही आणि 90.
चार चार दे दोघांना.
काय करू मग?
आज आहे ना उनी.
माझी 91. जाऊ दे, दोघांचं भांडण नको.
नाही नव्हे शेठ,
जाऊ दे, तुमच्या दोघांचं भांडण होतं.
तुम्ही द्या लावून.
नाही नाही, तुमच्या दोघांचं मी ते बोलून घ्या. नाही नाही,
तुमचेच आशीर्वाद घ्यायला येणार आहे, तिकडून येणार आणि डायरेक्ट तुमच्या आशीर्वाद यायला. एक तुमची आणि एक आमची आशीर्वाद द्या. करा चला. ओ नव्हे शेठ, 92 करा चला, 92 करा.
92 रुपये, 93 रुपये, 95 रुपये. याला 4, यांना 4.
ते वाटून.
61 रुपये.
त्याच्या बोकंडी एक,
65.
5, 70, 170,
त्याच्या बोकंडी एक, त्याच्या बोकंडी एक,
71, 80.
1 75, 80, 81,
त्याच्या बोकंडी एक, त्याच्या बोकंडी एक. 86, 88.
86, 7,
किती राहिल्यात?
द्या चला आता निम्मे निम्मे.
25. बोलत आहे तुला?
झाली 90 काय?
करा ना 300 करा ना, 300 करा ना.
हा हा किती
दे ना तिघांना अर्धे अर्धे.
वाटप नाही त्या दोघांमध्ये. तुला बोलायचं का?
हा झाला, दिले चल तुला मी दिले.
हा तुझं काय म्हणणं?
91.
हा हे बघ यांचं 91, 92,
हे किती राहिले?
25.
हा, पाच पाच द्या ना, पाच पाच करून.
93 करा ना मग.
हा मग याचे सगळे 95,
95 95 डायरेक्ट. दोन काढू
199.
199, पुरे 200.
चला द्या आता, चला यार.
काय करू?
का द्यायला दे आता.
हा चांदबाई यार तू काय नाराज आहे काय? हा 201 रुपया. एक घरचं भांडण घरी सोडायचं बरं का, मी सांगतो.
ए हा ते खरं.
ए, तुला बायकून मार.
हे बायकोनी मारलं तुला 8 रुपये. हे जे आहे आता मी तुला बाजूला हे संख्या आहे 2 रुपये,
ए डिवाइड बिवाइड कर. दे चला, जाऊ दे चला.
205 रुपये, 6 रुपये, 206 रुपये. अरे लय टाइमपास नको करू, बोल बाबा पटापट.
10-10 वेळा विचारतो का आता?
207 रुपये, तो विचार करून करून बोलतो.
त्याला बायकोने सांगितलंय रेंज दिली आज.
207 रुपये.
आता मी विचार करतोय थांबा ना.
हा, एक तास थांबू आपण.
हा, होऊ दे ना, मी थांबलो. हा रुपये.
1.5 मिनिटाचा वेळ आहे तुमच्याकडे.
हा
नाही नाही, ये त्याला
मिनिटाचा
208 रुपये, 208 रुपये, 9 रुपये.
टायमिंग नाही.
काय करू? 210 रुपये. अरे बाय, हो 211 रुपये.
अरे बाय तिकडे गेले कोपऱ्यात.
5 याला, 5 याला, 5 याला.
51.
51 रुपये तोंडाने बरे. 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये. अण्णा बोलून घे.
आणि एक कर बार मग
हा सर, 2 राहिली.
बस का?
करा टेबल आहे.
नाही ना, तुझी नाही बी. तोंडाने बोला हो. 175,
हे कुमा काय आलंय मांडाच्या आत?
76, 80. काय करू? 180 2 बीट. 81.
आपले नाही दाद्या.
करा टेबल चाचा, लई नाही खेच बा, नाही माल नाही तसं शर्ट हे सगळे हे बघा.
हा,
खाली अण्णा, तुझं काय म्हणणं?
माल नाही तसा, माल मग भारी, फक्त इकत नाही.
आपली एक बार मांडली ना.
आता त्यांना कोण सांगणार?
190.
माल माल एक नंबर, माला नाही माल.
माल एक नंबर आहे.
दोन आले.
बोल ना.
82 बोल म्हटलं म्हणून बोललो.
82, 86 का?
83.
86 का 83?
83.
तुमची काय इच्छा असेल ती मांडा.
200, 205, 210.
हा, असं चालून द्या तुमचं तुमचं.
करा 846 चला.
दोन यांना एक 846.
हा
1 बोलायचं का?
252.
252, 300.
300
नाही ना, त्याची भेटी
एक रुपया,
301.
301.
मांडा महेंद्र करा.
हा तुझीच भेटी ना.
2 रुपये करा ना आपले भाऊ.
हा हे बघा, 2 झाले ना.
5
पाच बघ कसा अडवतो. 306, 11, 12, 15, 16.
11 15 20
320, 21,
22 25 27 29 31
अण्णाचा रेकॉर्ड.
हा
तुम्ही मजा घ्या, तुम्ही घ्या मजा, तुम्ही घ्या मजा.
36
340, 1
तोंडापाशी नाही डायरेक्ट मोबाईल.
45.
45, 345. तुला बोलायचं
कमी जाते.
येंद्र येंद्र
बाद झाले, हाऊस झाली. तुला बोलायचं 300.
अरुण काका
हा 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये.
किती टच रे अक्षय, तुला माहिती मी टोचलं, मी मग जास्त टोचतो नाही रे.
हा अरे इकडं बोल ना. 210 रुपये, 20 रुपये,
मग तू सापडलं तुला माहिती मग कसं टोचतो मी.
किती जाड आहे
25 कर चल.
225 रुपये, 30 रुपये,
कर महेंद्र कर, चल तेवढे.
बरोबर तेल टाकून
240 रुपये, 50 रुपये.
बास ना.
तुझे नाही बोलून घे.
हे की आता हे काय नव्वद आहे का?
हा ते 51 रुपये,
51
52,
61
261 रुपये, 70 रुपये, 71 रुपये,
71 81
75, 82,
281, 82, 90,
90
91,
91, 200,
99
300.
390, हा तो 300 रुपये, 299 तुझे 300 त्यांचे.
बाबू नाही रे, नाही तर सोडलं नसतं. बाबू नाही उद्या, बाबू बंद आहे.
1
हा 1, 2,
2,
11
11,
15, 25 द्या त्याला आता.
21 31 करा 800.
331. तुम्हाला बोलायचं का? पटकनी बघा ही मिरची. तुम्हाला बोलायचं का हो?
आग होईल बरं का कद्या उद्या लय, कद्या आग होईल.
पटकनी बोला.
त्यांची इच्छा अजून कंप्लीट झाली.
331 तुला बोलायचं.
575.
अरे बापा, 575 डायरेक्ट.
तरी त्याच्या बोकांडी 1 रुपया.
601 रुपया.
हे बघ, 601 रुपये.
2, 4, 6, 12, 16, 21, 26, 31.
3, 5, 11, 15, 20, 25, 30. द्या त्याला.
631. हाय, खाऊ नको. हप.
बापरे.
631 तुला बोलायचं का? अय जाग्या, 631.
कसं आहे वाटायला खायला कसं आहे?
पंचवीस अण्णा.
त्यांची भेट आहे.